नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण शमीच्या झाडाविषयी पाहणार आहोत. शमीचे झाड तुमच्या घरी आहे का? तर पहा हा व्हिडिओ, कारण की शमीचे झाड हे तुळशीप्रमाणेच खूप पवित्र आहे आणि हे झाड विशेष महादेवाला खूप प्रिय आहे. तसेच गणपती आणि शनिदेवाला सुद्धा या झाडाची पाने खूप प्रिय आहे. त्यामुळे हे झाड कोणत्या दिशेस लावावे आणि त्याचे उपाय काय आणि कुठे लावावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. घरामध्ये शमीचे झाड असणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्य, ऐश्वर राहते. कारण की या झाडाला स्वतः महादेव यांनी वरदान दिलेले आहे. त्यामुळे हे झाड घरात प्रत्येकाने लावावे, पण लावताना त्याचे पवित्रही पाळावे. 2. तसेच अशी सुद्धा मान्यता आहे की हे झाड घराच्या बाहेर लावल्यास घरामध्ये नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही. तसेच घरामध्ये वास्तुदोष असल्यास तो सुद्धा समाप्त होतो. 3. शमीचे झाड हे नेहमी घराबाहेरच लावावे, घराच्या आतमध्ये लावू नये आणि घराच्या पाठीमागे सुद्धा लावू नये. शमीचे झाड हे लावताना जेव्हा आपण घराबाहेर निघतो त्या दिशेला आपला जो उजवा हात येतो त्या दिशेस हे झाड लावावे. 4. शमीचे झाड चुकूनही उलट्या दिशेस लावल्यास आपल्याला त्याचे नकारात्मक प्रभाव बघायला मिळतात. त्यामुळे शमीचे झाड हे नेहमी घराच्या बाहेर आणि आपल्या उजव्या हातालाच लावावे. 5. शमीचे झाड घरामध्ये लावायचे असल्यास हे झाड सोमवारी किंवा शनिवारी लावावे किंवा ज्या दिवशी विजयादशमी आहे त्या दिवशी हे झाड लावणे अत्यंत शुभ मानले जाते. 6. शमीच्या झाडाखाली दर शनिवारी दिवा लावल्याने आपल्यावर असलेली शनीची साडेसाती सुद्धा समाप्त होते. त्यामुळे ज्या व्यक्तीला शनीची साडेसातीचा त्रास आहे त्या व्यक्तीने दर शनिवारी शमीच्या झाडाखाली सरसोचा दिवा लावावा आणि प्रार्थना करावी. 7. तसेच ज्या व्यक्तीची ग्रहस्थिती ठीक नाही, म्हणजे काही कामे पूर्ण होत नसेल, त्यांनी शनीच्या झाडाची पाने दररोज शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे ग्रहदशा चांगली होते. 8. घराला जर नजर दोष लागत असेल तर शमीचे झाड आपल्या अंगणात जरूर लावावे. घरात नजर दोष असल्याची लक्षणे म्हणजे घरामध्ये वादविवाद निर्माण होणे. हे झाड लावल्यास घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि घरामध्ये वादविवाद होणार नाही. 9. ज्यांच्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल त्यांनी शमीचे झाड आपल्या घरी अवश्य लावावे. असे म्हणतात की हे झाड घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते आणि घरामध्ये बिमार पडण्याचे प्रमाण कमी होते. 10. ज्या घरामध्ये शमीचे झाड असते तिथे माता लक्ष्मी सदैव वास करते. 11. घराच्या बाहेर शमीचे झाड लावल्यास घरामध्ये भूत प्रेत प्रवेश करू शकत नाही. 12. शमीचे झाड चुकूनही कोणाला भेट स्वरूपात देऊ नये. असे केल्यास आपल्या घरामध्ये दारिद्र्य येते. 13. शमीचे झाड खूप मोठे होऊ देऊ नये. आपल्या कमरेएवढे हे झाड झाल्यास कोणत्याही मंदिरामध्ये दान करावे. 14. शमीच्या झाडाचे पान हे भगवान महादेव, श्री गणेश आणि शनिदेवाला खूप प्रिय आहे. यानंतर आपण काही शमीच्या झाडाचे उपाय पाहूया.
1. तुमचे काम होत नसेल, काही ना काही अडचणी येत असेल तर एक शमीपत्राचे पान पहिले शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले ते शमीपत्र उचलून अशोक सुंदरीवाल्या जागी अर्पण करावे. नंतर तुम्हाला जे काम करायचे आहे ते काम करावे, तुमचे काम पूर्ण होईल. 2. असे म्हणतात की ज्यांच्या घराच्या बाजूच्या मुख्य दरवाजाजवळ शमीचे झाड आहे अशा लोकांना कोर्ट कचेरीची कधीही समस्या येत नाही आणि ज्यांना कोर्ट कचेरीची केस चालू आहे त्यांनी दररोज शमीच्या झाडाचे पूजन करावे. 3. तुम्हाला आर्थिक समस्या येत असल्यास पहिले शमीच्या झाडाची पूजा करावी, नंतर त्या झाडाची 5 पाने तोडून शिवलिंगावर अर्पण करावे. तुमची आर्थिक समस्या दूर होईल आणि तुम्हाला लक्ष्मीचीही प्राप्ती होईल. 4. घरामध्ये भरपूर प्रमाणात पैसा येण्यासाठी शनिवारी शमीचे एक पान शिवलिंगावर अर्पण करावे. त्यानंतर ते पान उचलून आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवावे. यामुळे तुमची पर्स कधीही रिकामी राहत नाही, तिजोरी कधीही खाली राहत नाही, त्यामध्ये पैसा येतच राहील. 5. घरामध्ये कोणाला मोठी बिमारी झाली असेल त्यांनी शमीच्या झाडाखाली दूध आणि पाणी समप्रमाणात मिक्स करून आठवड्यातून एकदा शमीच्या झाडाखाली अवधेश्वर महादेवाचे नाव घेऊन ते पाणी शमीच्या झाडाला अर्पण करावे. 6. ज्या लोकांना खूप दिवसापासून बिमारी सतवत असेल त्या लोकांनी शमीच्या झाडाचे फूल घेऊन नीलकंठेश्वर महादेवाचे नाव घेऊन शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि ते झाल्यानंतर एक कलश घेऊन महादेवावर जल अभिषेक करायचा आहे. 7. ज्या लोकांची ग्रहदशा चांगली नाही त्यांनी शमीच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यास त्यांची सर्व ग्रहदशाही चांगली होते. 8. घरामध्ये धनसंपदा राहण्यासाठी महिन्यात येणारी शिवरात्री, प्रदोष या दिवशी शिवलिंगावर एक शमीचे पान घेऊन हातात धरून तुमरुका हे नाव घेऊन शिवलिंगावर अर्पण करावे. यामुळे घरामध्ये धनधान्य संपत्ती वाढेल. शमीचे पान दररोज न चुकता शिवलिंगावर अर्पण केले तर आपल्यावर येणारे संकट सुद्धा महादेव दूर करतात. 10. तुमची इच्छा तुम्हाला 3 दिवसामध्ये पूर्ण करायची असेल तर गणेश पुराणानुसार शमीच्या झाडाचा हा उपाय सांगितलेला आहे. त्यासाठी एक कलश पाणी घेऊन त्यामध्ये चंदन मिक्स करून घ्यावे आणि 5 अक्षत, पण अक्षत हे तुटलेले नसावेत, 2 पिंपळाची पाने सर्व शमीच्या झाडाला अर्पण करावे. तुमची इच्छा 3 दिवसात पूर्ण होईल. 11. मानसन्मान वाढण्यासाठी 71 शमीचे पाने, 71 अक्षतचे दाणे, अक्षतचा दाणा हा तुटलेला नाही पाहिजे. हे सर्व हातात धरून अशोक सुंदरीला स्पर्श करून हे सर्व शिवलिंगावर अर्पण करावे. काही दिवसातच तुमचा मान सन्मान वाढेल आणि तसेच तुमची प्रगतीही होईल. फक्त एवढी गोष्ट लक्षात असू द्या, हे झाड उलट्या दिशेस लावल्यास उलटे प्रभाव देते, त्यामुळे योग्य दिशेस लावावे. यासाठी उत्तम दिशा ईशान्य कोन आहे, पण हे झाड घराच्या बाहेरच लावलेले योग्य आहे. ही माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच माहितीपूर्वक व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.